जय भीम मित्रांनो, मी अनिरुद्ध स्वागत करतोय आमच्या AR mobile piano या यूट्यूब चॅनलवरती. आशा करतोय आपण सर्वजण मजेत असाल, हसते रहे हसाते रहे. मित्रांनो, 14 एप्रिल येत आहे, त्यामुळे फक्त आपण जयंती रिलेटेड जास्तीत जास्त सॉन्ग बघत आहोत. तर आज आपल्यासाठी घेऊन आलोय भीम बुद्धाच्या परिस hay ka jayanti kuthali हे आनंद शिंदे सरांचे गीत. आपण जे आज गाणं बघणार आहोत ते ए हॅश मायनर स्केलमध्ये राहणार आहे. बघा, सुरुवात करूया मुखड्याला. मुखड्याची पहिली ओळ आहे आनंदाच्या सोहळ्यात जणू नवरी नटली. रेग्युलर स्पीडमध्ये बघा, एका बोटाने बघा. आणि त्यानंतर या गाण्याचे टायटल मुखड्याची दुसरी ओळ भीम बुद्धाच्या परिस hay ka jayanti kuthali. रेग्युलर स्पीडमध्ये बघा, एका बोटाने बघा. यानंतर मित्रांनो सुरुवात करूया अंतऱ्याला. अंतऱ्याची पहिली ओळ आहे नित्य सोसून कष्ट त्यानं केलं मातीचं सोनं. रेग्युलर स्पीडमध्ये बघा, एका बोटाने बघा. त्यानंतर शेवटचे जे तीन शब्द आहेत केलं मातीचे सोनं, कोरस दोनदा रिपीट करतात ते बघा. एका बोटानं बघण्याची गरज नाही. त्यानंतर अंतऱ्याची दुसरी ओळ दीन दुबळ्यांचा कैवारी सांगा आहे का कोण. रेग्युलर स्पीडमध्ये बघा. आपण जी पहिली ओळ बघितली होती त्याच ओळीसारखी ही दुसरी ओळ सुद्धा आहे. आता एका बोटाने बघून घ्या. यामध्ये सुद्धा शेवटचे चार शब्द कोरस रिपीट करतात. त्यानंतर अंतराची तिसरी ओळ युगंधराच्या कृपेनं सारी काळजी मिटली. तर ही ओळ आणि मुखड्याची पहिली ओळ आनंदाच्या सोहळ्यात जणू नवरी नटली सेम टू सेम राहणार आहेत बघा. आणि त्यानंतर भीम बुद्धाच्या परिस hay ka jayanti kuthali. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय भीम.